नमस्कार साहेब, तुमचं नाव काय?
नमस्कार. माझे नाव शीतलकुमार मनोहर मोरे, राहणार साईगडे, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथील मी रहिवासी आहे.
सातारा. बरोबर बरोबर. हे तुम्ही कधीपासून हे आपल्या कंपनीचं वापरलं, नेटसर्फ कंपनीचं
हे नेटसर्फ कंपनीचं मी जवळजवळ कमीत कमी 4 ते 5 वर्ष झाले मी प्रोडक्ट घेत आहे, वापरत आहे.
वापरत आहे?
आणि हे जे पीक तुम्ही बघताय आता हा 8005 जातीचा ऊस आहे.
8005. हं,
याची लागण मी 5 नोव्हेंबर 2019ला लागण केलेली.
हं, हं.
त्याच्यानंतर रासायनिक याच्यामध्ये काय जास्त वापरलेलंच नाही. एक मला वाटतं 2-3 वेळा बेसल डोसला एक 15-15 आणि इतर मायक्रोन्युट्रन्स असे एक खतं वापरलेले होते.
हां,
हे 14 गुंठ्याचं पूर्ण क्षेत्र आहे याच्यामध्ये.
बरोबर. क्षेत्र आहे.
आणि त्याच्यानंतर नेटसर्फचं आपले प्रोडक्ट बायोस्टीम, bio 95, steam rich, NPK, शेत, ह्या प्रोडक्टचा मी वापर केलेला आहे.
bio 95, Cambridge, NPK, शेत. बरोबर बरोबर. मग तुम्हाला हे वापरल्यामुळे तुम्हाला फरक काय जाणवतो याच्यामध्ये मला?
फवारणी फरक भरपूरमध्ये जाणवलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये मी तसं बघायला गेलं तर याच्याला मला फक्त जरा एका अपुऱ्या वेळेमुळं फक्त 2च फवारण्या झालेल्या आहेत याच्या.
दोनच फवारणी केल्या म्हणजे म्हणजे मिनिमम 3 ते 4 फवारण्या केल्या पाहिजे, दोनच केल्या तुम्ही.
एक मिनिमम पहिली फवारणीसुद्धा माझी उशिराच झाली थोडक्यात.
उशिरा झाले. हां,
एक कमीत कमी ऊस उगवणीनंतर म्हणजे 2 महिन्यानंतरच मला ह्याचा वेळ मिळाला फवारण्यासाठी आणि इतर कामातून.
वेळ मिळाला. बरोबर, राईट. येस येस,
एक फवारणी फक्त झाली आणि एक मी ड्रीपमधून एक दोनदा NPKचा सेट एक अर्धा अर्धा लिटर म्हणजे पूर्ण NPK अर्धा म्हणजे एक 1.5 लिटर फक्त मी याला सोडलेलं आहे.
सोडलेलं आहे. बरोबर आहे. आता ही जी कांडी सर मी बघतोय ना, ही कांडी मी माझ्या आयुष्यात कधी अशी कांडी कधी बघितली नाही कधी.
हां
अशी एवढी मोठी कांडी म्हणजे आपल्या इतीमध्ये मावत नाही, एवढी जबरदस्त आहे.
हां, हो हो हो, रिझल्ट खूप छान आहे ते.
आणि हे तुम्ही हे वापरल्यानंतर जमिनीची भुसभुशी बघितली का तुम्ही?
जमीन भुसभुशीतपणे जमीन अगदी म्हणजे हाताने सुद्धा अशी पूर्ण तुम्ही मोकळे उकरू शकता.
हां, हातानं पण पूर्ण येते.
ठीक आहे, किती खोली काढू शकतो बघा तुम्ही. कडकपणा जमिनीला अजिबात जाणवतच नाही.
पांढऱ्या मुळ्या.
पांढऱ्या मुळ्या कुठं ते?
हे बघ, कमीत कमी अर्धा फूट म्हणलं तर तुम्ही त्या जमिनीच्या मूळच्या तुमच्या मशागतीपर्यंत म्हणलं तर तुम्ही हातानं उकरू शकता.
अच्छा.
Right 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 right.
हे जमिनी एकदम भुसभुशीत झालेली आहे.
जमीन भुसभुशीत करते. जर याचा कसं आहे शेड्यूल जर त्या पद्धतीनं आपण जर ठरवलं तर कमीत कमी एक 6 महिन्यापर्यंत जर ह्याच्या 4 फवारण्या वगैरे झाल्या आणि 3 आळवण्या झाल्या ना तर ह्याच्यापेक्षा ऊस चांगला येऊ शकतो.
हां,
मागच्या वर्षी आपण ॲव्हरेज किती काढलं होतं?
हा, गेल्या वर्षी मी 8632 व्हरायटीचा जो ऊस लावला होता त्यामध्ये मला एका गुंठ्याला 2.5 टनाचं मी ॲव्हरेज काढलेलं आहे.
ॲव्हरेज काढलेलं होतं.
हा, म्हणजे सरासरी एकरी 100 टनाचा.
म्हणजे आपल्या इकडल्या परिसरामध्ये तसं ॲव्हरेज कोणाचं पडलं होतं का?
नाही, अजून नाही कोणाचं पडलेलं. आणि प्लस असं म्हणजे नुसतंच फक्त काही नाही, रासायनिकमध्ये मी कपात केली.
कोणाचंच नाही पडलं. अच्छा, हां.
काही शेतकरी एकरी 40 ते 50 हजार रुपये रासायनिकचा खर्च करतात आणि त्याच्यामध्ये सांगतात ॲव्हरेज 2.5ला आम्हाला एकरी 100 टन निघाला, 80 टन निघाला. पण तसं न करता मी एकरी फक्त 20,000 खर्च, त्याच्यामध्ये 10,000 रासायनिकचा असतो आणि 10,000 हा आपला जैविकचा स्टीम ब्रिज बायो 95चा खर्च केलेला आहे.
अच्छा.
म्हणजे आपल्याला
आता ह्या 15 गुंठ्याला आपला किती खर्च आला आहे रासायनिकचा?
हा रासायनिकचा जास्तीत जास्त मला पैशात सांगायचं म्हणलं तर कमीत कमी 3,000 ते 4,000 रुपये.
पैशात सांगायचं म्हटलं तर? 300. आणि आपलं किती हजाराचं वापरलंय?
हे फक्त 2,000चेच वापरले. तसं जर कॅल्क्युलेशन 2,000चंच कॅल्क्युलेशन, मी 5,000 रुपयेचा आत्तापर्यंतचा ह्याचा खर्च.
1,500 ते 2,000 जास्तीत जास्त होईल. हां. अच्छा अच्छा अच्छा. अतिशय चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आहे.
हां, पानाची बरोबर बरीच लांबी आहे.
पण पानात आणि ह्याच्यात काय फरक दिसतोय?
आता हे बघा ना तुम्ही किती लांबी आहे बरीचपर्यंत. जवळजवळ मला वाटतंय 1, 2, 3, 5 ते 6 फूट, 6 फुटापर्यंत तरी लांबी आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
एका पानाची लांबी 6 फुटापर्यंत तरी आहे याची.
अच्छा अच्छा अच्छा. जरा एक मिनिट हं.
त्यामुळं उत्पन्न अगदी म्हणजे प्रोडक्ट एकच नंबर आहे. तुम्ही बघू शकता प्लॉटमध्ये आतमध्ये फिरून कुठेही बघा.
अच्छा. आता जरा ह्याच्या कांड्या मोजा बघू किती आहेत.
कांडे हां.
खाई ना तळात ना घ्या. खायले बुडक्यातली घ्या, कुठलीही घ्या. हां, होती मोजा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि तिसरी 13वी. 13 कांड्याचा ऊस आहे आणि
13 कांड्या. अच्छा
13 कांड्याचा ऊस आणि
लांबी मोठी आहे याची. मेन म्हणजे कांड्यांची लांबी मोठी आहे.
तेवढंच अजून ऊस उंच आहे ना, अजून वाढायची
अच्छा अच्छा अच्छा.
उंच अजून वाढ त्याची अजून खुचली नाही, वाढ
लांबी भरपूर नाही, वाढ अजून भरपूरच आहे.
हम्म, हम्म.
जोरात चालली आहे याची.
आणि एकसारखा ऊस आहे, म्हणजे कांड्यामध्ये काय असं नाही की बाबा थोडंसं वर
एकसारखा ऊस आहे.
सगळे ऊस एकसारखे.
जाईल तस तसं कमी झालेली आहे कांड्याची जाडी, अशी नाही, एकसारखे चालेल.
आणि ऊस किती आहे? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 आहे.
12.
12
12ची एक ठोंब आहे.
हां, एक ठोंबा आहे ती.
12 ऊसाची एक ठोंब आहे. बरं, या आलेल्या रिझल्टवरती आपण समाधान आहे का?
खूप खूप समाधान आहे. अजूनपर्यंत आम्हाला कुठलं असलं काय आता येतेच बरेच कंपनी आमच्याकडे, पण ह्याच्यासारखा रिझल्ट कुठल्याही कंपनीचा आलेला नाही.
अच्छा. ओके ओके.
फक्त योग्य नियोजन, योग्य याचा वापर केला तर तुमचे कमीत कमी एकरी अगदी 150 टनापर्यंत म्हणलं तरी जाऊ शकतो. फक्त ते योग्य फवारणी वगैरे व्यवस्थितपणे जर असेल, अगदी योग्य रिझल्ट आहे तिचे.
शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता तुम्ही तुमच्या माध्यमातून?
शेतकऱ्यांना मी सांगेन की तुम्ही रासायनिक नुसते रासायनिकवर मी म्हणजे शेती करेन, उत्पन्न 100-150 टन काढेन तसं न करता जमिनीचे पूर्ण तुम्ही अगदी आपल्याला जमीन वाचवायची आहे, एकदाच पीक काढायचं नाही, बरेच वर्षातून आपल्याला ते पीक घ्यायचं त्या जमिनीतून. तर तुम्हाला रासायनिक पण काय असं काय वाटत असेल तर सोडू नका, पण निदान ह्याचा वापर हा तुम्ही केलाच पाहिजे. 50% का वापर तुम्ही करून बघा, मग तुम्ही सांगा, अगदी रिझल्ट योग्य प्रकारे मिळणार म्हणजे मिळणार.
ओके.
धन्यवाद.
धन्यवाद.
मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
Okay, thank you.